नमस्कार, मी सुशील भेकरे आपले स्वागत करतो Travel Bhiduच्या एका नव्या भागात.
हा सगळा जे एस डब्ल्यू कंपनीच्या बाहेरचा रोड आहे. इथे जे एस डब्ल्यू कंपनीने बरीच डेव्हलपमेंट केली आहे, त्यामुळे इकडचे रोड अगदी तुळतुळीत आहेत. आता पाच वाजून पन्नास मिनिटं झाली आहेत, अजून आम्हाला दहा मिनिटं लागतील विनायक टेम्पलला पोचायला.
Turn right onto Maharashtra State Highway four.
कऱ्हाटेश्वर मंदिरापासून जयविनायक मंदिराचे अंतर आहे जवळजवळ दहा किलोमीटर आणि जयगड किल्ल्यापासून जयविनायक टेम्पलचे अंतर आहे सहा किलोमीटर. कऱ्हाटेश्वर मंदिराकडून जयविनायक टेम्पलकडे जायला पंधरा मिनिटे लागतात. गणपतीपुळे मंदिराहून जयगड फोर्टला जायला चाळीस मिनिटे लागतात. म्हणजे जर तुम्ही सव्वा दोन वाजता गणपतीपुळे मंदिरातून निघालात तर तीन वाजता जयगड फोर्टवरती पोहोचाल. तीन ते चार तुम्ही व्यवस्थित जयगड फोर्ट फिरून घेऊ शकता आणि त्यानंतर तुम्ही चार ते पाच ह्या वेळेमध्ये जयगड लाईट हाऊसला जाऊ शकता. जयगड लाईट हाऊस पाहून झाल्यानंतर तुम्ही पाच ते सहा ही वेळ कऱ्हाटेश्वर मंदिरासाठी राखीव ठेवू शकता आणि त्यानंतर सहा वाजताच्या आसपास निघून तुम्ही जय विनायक मंदिर इथे पोहोचू शकता आणि अगदी अंधार होईपर्यंत तुम्ही जय विनायक मंदिराच्या आवारात बसू शकता. हे बघा, हे जे एस डब्ल्यूने डेव्हलप केलेलं फ्रेंडशिप पार्क हे गार्डन आहे. फरक एवढाच आहे की जर तुम्ही उन्हाळ्यात गेलात ना तर दिवस मोठा असल्या कारणामुळे आपल्याला जास्त वेळ बसण्यास मिळतो. अगदी तुम्ही साडेसात वाजेपर्यंतही बसू शकता मला वाटतं. आम्ही दोन्ही वेळेला डिसेंबरच्या लास्ट वीकमध्येच या जागेला भेट दिली होती, त्यामुळे जवळजवळ साडेसहा वाजता अंधार पडायला सुरुवात होते. पण तरीही दोन्ही वेळेस अगदी व्यवस्थित वेळ मिळाला आम्हाला तिथे घालवायला. आता आपण जयविनायक मंदिराच्या आवारात एंट्री करत आहोत. या रस्त्यावर गाड्या पार्क करून आपण डाव्या बाजूला मंदिरात प्रवेश करू शकता.
हे मंदिर पगोडा स्थापत्यशैलीत बांधले गेलेले आहेत आणि ह्याच्या छताला तीन थर आहेत. गार्डन अगदी सुरेखरित्या मेंटेन केलेलं आहे आणि गार्डनमध्ये ही चिऱ्याच्या दगडांची वॉकवे बनवलेली आहे. इतकी सुंदर आणि ही गोलाकार पद्धतीची वॉकवे बघायला फार मजा येते. हे पहा, बागेतील गवतावर झाडापासून ओम आणि स्वास्तिक ही चिन्ह बनवलेली आहेत. आणि हा बघा, हा एक असा छोटासा तलाव बांधलेला आहे आणि ह्या तलावात अगदी नाना विविध प्रकारचे रंगीबेरंगी मासे सोडण्यात आलेले आहेत.
ते आहे कुठला फिश आहे? कोई.
हे आहेत कोई फिश. आजकालच्या मुलांना आपल्यापेक्षा बरीच माहिती असते.
जर तुम्ही डिसेंबरमध्ये आलात तर तुम्हाला हे दृश्य हमखास पाहावयास मिळेल, कारण डिसेंबरमध्ये बरोबर मंदिराच्या मागे सूर्यास्त होतो आणि हा सूर्यास्त पाहणे म्हणजे एक वेगळीच पर्वणी आहे. इतक्या विविध प्रकारची निरनिराळ्या रंगांची इतकी वेगवेगळ्या जातीची फुले लावली त्या लोकांनी, हे पाहून अगदी डोळ्याचं पारणं फिटतं. ही आहे श्री हनुमानाची सहा फूट उंच मूर्ती. ही मूर्ती आणि उंदीर मामांची मूर्ती ह्याला पितळेचा लेप दिलेला आहे. हे आहे दोन हजार एकोणीसमधील मी घेतलेलं सिल्वेट ह्या प्रकारातील फोटोग्राफ. आणि हेही आहे सूर्यास्ताच्या वेळी घेतलेलं विनायक मंदिराचं सिल्वेट प्रकारातील अजून एक फोटोग्राफ. आणि ही आहे श्री गणेशाची पूर्ण पितळेची मूर्ती. ही आहे फ्लोरिंगमधली डिझाईन आणि ही घेण्यासाठीही मी माझ्या मनाला रोखू शकलो नाही.
रात्रीच्या वेळीही या मंदिराची रोषणाई प्रत्येकाला एक अद्भुत आणि स्वर्गीय अनुभव देते. हे बघा, हे एक वेगळ्याच प्रकारचं झाड मला दिसलंय. ही निरनिराळ्या रंगातली फुले पाहून तर मन अगदी प्रसन्न होऊन जाते. पहा तर किती वेगवेगळ्या रंगातली फुलं आहेत ही. नॉर्मली आपण नारंगी आणि पिवळ्या रंगाचं गुलमोहर नेहमी पाहतो, पण हे गुलाबी रंगाचं गुलमोहर आणि हे पिवळ्या रंगाचं गुलमोहर हे मी पहिल्यांदाच पाहतो आहे.
हे पहा, सव्वा सात ते साडेसहाच्या दरम्यान अंधार पडायला सुरुवात झालेली आहे. त्यामुळे स्ट्रीट लाईट आणि गार्डन लाईट दोन्ही सुरू झालेले आहेत. जेव्हा तुम्ही कधीही रत्नागिरी किंवा जयगडला याल तेव्हा ह्या मंदिराला भेट द्यायला अजिबात विसरू नका.
तर आत्ता वाजले आहेत संध्याकाळचे साडेसहा.
जयविनायक टेम्पलपासून रत्नागिरी शहरात पोचायला जवळजवळ दीड तास लागतो. त्यामुळे साडेसहा वाजता निघून आम्ही जवळजवळ आठ वाजता रत्नागिरीत पोहोचणार होतो. त्यामुळे डायरेक्ट जेवण करूनच आम्ही रूमवर जाण्याचे ठरवले. जेवण झाल्यानंतर काही अंतर पायी चालत जाताना आम्हाला ही खाऊ गल्ली दिसली. मी रत्नागिरीच्या खाऊ गल्लीबद्दल ऐकलं होतं, पण कधी गेलो नव्हतं. मे बी ती कोविडमध्ये पूर्णपणे बंद असेल, पण ह्यावेळेस ती हळूहळू चालू होण्यात सुरुवात झालेली होती. आम्ही मस्तपैकी कुल्फी खाल्ली. अगदी छान अशी मलाई कुल्फी होती. वीस रुपयाची कुल्फी होती मित्रांनो, पण खरंच इतकी उत्कृष्ट कुल्फी होती ना की काय सांगू. ह्या खाऊ गल्लीमध्ये निरनिराळ्या पदार्थांचे स्टॉल्स आहेत. त्यात panipuri, bhelpuri, shevpuri, pav bhaji, chicken frankie, veg frankie, chicken Manchurian, veg Manchurian, kulfi, Mewar ice cream अशा वेगवेगळ्या प्रकारच्या गाड्या आहेत. या खाऊ गल्लीची लिंक मी तुमच्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्की टाकेन.
त्यामुळे तुम्ही केव्हा रत्नागिरीला याल तेव्हा या खाऊ गल्लीला नक्की भेट द्या. खाऊ गल्ली माझ्या लिस्टमध्ये नव्हती, पण योगायोगानेच मी ह्या जागेवर पोचलो होतो. ह्या ट्रिपमध्ये बऱ्याच गोष्टी योगायोगाने होत आहेत. ॲक्च्युली विनायक मंदिराजवळच मी व्लॉग एंड करणार होतो, पण ही खाऊ गल्ली सापडल्यामुळे ही दोन मिनटं मी थोडीशी एक्सटेंड केलेली आहेत. जर आम्ही जेवायच्या अगोदर पोचलो असतो तर काहीतरी खाल्लं तरी असतं इथे, पण जेवल्यानंतर आम्ही ह्या ठिकाणी पोचलो. चलो कोई बात नहीं, there is always next time. See you in the next vlog. तोपर्यंत bye bye and good night. Please do subscribe and keep watching Travel Bhidu.